एका अल्पवयीन मुलीचा पाठलाग करणं एका युवकाला चांगलंच भोवलं आहे. या प्रकरणात पाठलाग करणाऱ्या युवकाला पोलिसांनी अटक केल्याची घटना यवतमाळच्या घाटंजीमध्ये घडल्याचं समोर आलं. घाटंजीच्या घाटी येथे राहणारा हा युवक एका 9 वर्षीय अल्पवयीन मुलीचा पाठलाग करीत होता. ही अल्पवयीन मुलगी वाचनालयात दररोज यायची. त्यावेळी हा युवक त्या मुलीचा पाठलाग करीत असत. युवकाच्या या त्रासाने भयभीत झालेल्या या अल्पवयीन मुलीने याबाबतची घरच्यांना माहिती दिली. तेव्हा पीडित मुलीच्या आई वडिलांनी सदर घटनेची घाटंजी पोलिसात तक्रार दाखल केली. घटनेचं गांभीर्य पाहून घाटंजी पोलिसांनी आरोपी युवकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद करून त्याला तात्काळ अटक केली व घटनेचा पुढील तपास घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांच्या मार्गदर्शनात जारी करण्यात आला. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.